हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण बनवणार आहोत चिकन फ्राय. त्याच्यासाठी मी चिकन घेतलं आहे, ते धुवून स्वच्छ घेतलं आहे. साहित्य: मसाला, मिरची आणि अद्रक, लसूण, एक लिंबू, हळद आणि धना पावडर. यामध्ये धना पावडर टाकून घ्यायची, लाल तिखट टाकून घ्यायचं, थोडा मसाला टाकायचा, त्यात थोडं लिंबू पिळून घेऊ, टिक्का मसाला टाकून घेऊ आपण यात, मिक्स करून घेऊ आपण हे. आपण हे सर्व मिक्स करून ठेवू. आता पंधरा ते वीस मिनटं याला झाकून ठेवू आणि वीस मिनिटांनी आपण याला फ्राय करून घेऊ. मी चिकन फ्रायसाठी आता हा पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊ. थोडं टाकायचं, जास्त नाही. चिकन फ्रायसाठी कमी तेलामध्ये चिकन फ्राय करणार आहोत. तेल आता गरम होऊन द्यायचं. तेल आता गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण हे पीस असे फ्राय करायला ठेवूया. कमी गॅसवरती मस्त फ्राय करून घ्यायची. आणि पाच मिनिटांनी ना हे पलटी करून घ्यायची. तो आता आपण हे पलटून घेऊ दोन्ही बाजून आणि बारीक गॅसवर असं शिजून देऊ, थोडेसे फ्राय होऊन देऊ असं. आता आपलं चिकन फ्राय तळून झालं आहे, छान कलर आला त्याला आता आणि तळलं पण चांगल्या प्रकारे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. गॅस बंद करू. अशा पद्धतीने चिकन फ्राय तयार झालं आहे आपलं. नक्की करून बघा आणि कसं झालं ते पण सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.